आपण विजयाच्या दिशेने आहोत आणि लोकांनी सर्वसामान्य मागासलेल्या लोकांचं मत खरेदी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर त्यांनी काही ठिकाणी काही गावामध्ये दारूचा महापूर आणि पैशाचा महापूर पण त्यांनी वापरला परंतु या धन दांडगे आणि जात दांडगे या लोकांना माझं आव्हान आहे की इथला जो मतदाता आहे मागासलेला तो मतदाता माझ्या पाठीशी आहे आणि जरी त्यांनी पैशाचा महापूर जरी वापरलेला असेल तरी त्या, त्या लोकांनी जे आहे त्यांचं जे आमिष आहे त्या आमिषाला ही लोक बळी पडणार नाहीत पैसे घेतील परंतु मतदान मलाच करतील हा जे इलेक्शन सिस्टीम आहे ती इलेक्शन सिस्टीम फेल आहे इलेक्शन कमिशन फेल आहे कारण का तर आपण जे आहे आदर्श आचारसंहिता जी आहे त्या आदर्श आदर्श आचारसंहितेचं हे सर्व काही उल्लंघन आहे आणि या ठिकाणी धनदांडगे आणि जात दांडगे जी काही मंडळी आहे ह्या मंडळीनं जो काही या ठिकाणी पैशाचा मतदाराबरोबर जो व्यवहार केला आहे तो बेकायदेशीर आहे आणि अशा उमेदवाराला इलेक्शन कमिशननी त्यांच्यावरती योग्य कारवाई करणं हे आपल्या भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकारानुसार योग्य राहील